नमस्कार मित्रांनो, आफ्टर मॅरेज एक प्रेमकथा भाग 100मध्ये आपण पाहणार आहे. तो खाली गाडीत वाट पाहत बसत असेल. बाबा काळजी घ्या, येते, म्हणत ती बाबांना नमस्कार करायला खाली वाकली तसं ते तिला वरच्या वर धरून म्हणाले, योगी, माझं त्या दिवशी चुकलं, मी जावईबापूंना बोलायला नको होतंस. बाबा अहो तुम्ही असं का बोलताय? तुम्ही तर माझ्या काळजीपोटीच बोलला ना, योगिता म्हणाली. नाही योगी, त्या दिवशी प्रेमने माझ्या मनात नको नको त्या गोष्टी भरवल्या आणि मी त्याचाच राग त्यांच्यावर काढला. बाबा झालं गेलं विसरून जावा, प्रवीणने तुमचं बोलणं मनावर नाही घेतलं, योगिता म्हणाली. मला खरं तर त्यांची माफी मागायची होती, पण अचानक त्यांना समोरून पाहून माझाच धीर खचला. बरं झालं बाबा तुम्ही त्यांची माफी नाही मागितली, उलट त्यालाच वाईट वाटलं असतं. जाते मी, तब्येतीची काळजी घ्या, योगिता म्हणाली. सगळ्यांचा निरोप घेऊन ती खाली आली. मोहिते काकू, माने काकू, तिची आई सगळेच तिला निरोप द्यायला खाली आले होते. तिने आज रेड कलरची साधीशी शिफॉनची साडी नेसली होती. त्या साध्याशा साडीत तिचं रूप सौंदर्य खुलून दिसत होतं. त्यात ते छोटंसं मंगळसूत्र साडीवर अधिक उठून दिसत होतं. प्रवीण तर तिच्याकडे वेड्यासारखा पाहतच राहिला होता. योगिता राहू दे आमचा निरोप घ्यायचा, ते बघ जावईबापूंची नजर काय तुझ्या आता हटत नाही बाई, जा गाडीत बस, मोहिते काकू तिला चिडवत म्हणाल्या. ते सगळेच हसायला लागले. तेवढ्यात योगिता त्यांच्याजवळ येत म्हणाली, प्रवीण अरे असा काय पाहतोस? आजूबाजूला इतर लोक आहेत ते पण विसरायला लागलास तू? तसा तो तिच्याकडे पाहून एक डोळा मिचकावत गालात हसत. अरे हे बरं आहे, मी माझ्या बायकोलाच पाहतो ना. आता मी काय माझ्या बायकोला पाहायचं पण नाही का? जाऊ दे, हा काही सुधारणार नाही, ती त्याच्याकडे दुर्लक्ष करत मनात म्हणाली. अरे यार, ध्रुवा ऑफिसला गेली असेल ना? मला आधी माहीत असतं तर मला घ्यायला येणार आहे तर मी तिला सकाळीच तरी सांगितलं असतं. बरं तिच्या आईचा तरी निरोप घेऊयात, ती मनात विचार करत ध्रुवाच्या घराच्या दिशेने गेली. काकू, ध्रुवा ऑफिसला गेली का? योगिता आत येत म्हणाली. योगिता, अगं ये ये, गेला एक महिना झालं इकडे आली पण नाहीस, एकदा पण आली नाहीस. बस मी तुझ्यासाठी चहा बनवते, ध्रुवाची आई म्हणाली. नको काकू, मी निघते, ध्रुवाला सांगा, योगिता त्यांना थांबवत म्हणाली. बरं सांगते, काळजी घे, मी सांगते तिला, ध्रुवाची आई म्हणाली. हो काकू येते मी, म्हणत ती त्यांचा निरोप घेऊन परत आली. आई येते मी, आईचा निरोप घेताना योगिताच्या डोळ्यात पाणी जमा झालं. योगी, काळजी करू नकोस. मी येईन अधूनमधून तुला भेटायला. काळजी घे म्हणून आईने तिचे डोळे पुसले. पुन्हा एकदा सर्वांचा निरोप घेऊन ती गाडीत बसली. प्रवीणने पण तिच्या आईचा निरोप घेऊन गाडी स्टार्ट केली. योगी, प्लीज डोळ्यात पाणी नकोस आणू. मी आहे ना, तो तिच्याकडे पाहत काळजीने म्हणाला. इकडे सुमित्रा या दोघांच्या स्वागताची सर्व तयारी करून त्या दोघांची येण्याची वाट पाहत होत्या. त्यांनी आत्यांना आणि सविताताईंना पण फोन करून ही गुड न्यूज सांगितली होती. सगळेच आनंदात होते. आता पुढच्या आठवड्यात येणाऱ्या होत्या पण आता ही बातमी ऐकून आता 2 दिवसांनीच येणार होत्या. कालपर्यंत सुना सुना वाटणाऱ्या घरात आज आनंदाचे सूर घुमत होते. श्रीधरराव पण अजून घरात होते. प्रवीणने गुड न्यूज सांगितल्यापासून ते खूपच खुश होते. किती तरी वर्षांतून सरदेशमुखांच्या घरात चिमुकला पाहुणा येणार होता. या गोड बातमीने सुमित्राच्या अंगावर चिमूटभर मांस चढलं होतं. प्रवीणचा फोन आल्यापासून योगिताच्या स्वागतासाठी काय करू आणि काय नको असं त्यांना झालं होतं. तेवढ्यात यांची गाडी गेटमधून आत आली. रखमा, अगं रखमा, ते औक्षणाचं ताट घेऊन ये लवकर, प्रवीण योगिता आले. सुमित्रा आनंदाने रखमाला आवाज देत म्हणाल्या. होय बाईसाहेब म्हणत रखमा औक्षणाचं ताट घेऊन आली. हे घ्या बाईसाहेब म्हणत तिने त्यांच्या हातात औक्षणाचं ताट दिलं. तेवढ्यात योगिता आणि प्रवीण दोघे पण सोबत आले. दोघांना सोबत पाहून सुमित्रांच्या डोळ्यात आनंदाश्रू जमा झाले. परमेश्वरा, माझ्या बाळांना असंच सुखी ठेव, त्या मनात देवाला प्रार्थना करत म्हणाल्या. त्या दोघांचं औक्षण करून भाकर तुकडा टाकून त्यांना दोघांना आत घेतलं. माधुरी मात्र वरती उभी राहून हे सर्व पाहत होती. योगी बेटा, ठीक आहेस ना? श्रीधरराव म्हणाले. हो बाबा म्हणत ती त्यांच्या पाया पडायला खाली वाकली. तसं त्यांनी तिला थांबवत, योगिता, आमचे आशीर्वाद सदैव तुमच्या पाठीशी आहेत. बरं योगिता, तू जाऊन फ्रेश हो, तोवर मी रखमाला तुझ्यासाठी काहीतरी खायला बनवायला सांगते. सांग तुला काय खायचे आहे? आजपासून मी तुझ्यासाठी तुझ्या आवडीचे पदार्थ बनवणार आहे. सुमित्रा तिच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणाल्या. येस मॉम, हे बरोबर आहे. डॉक्टरांनी पण तिला हायजेनिक फूड खायला सांगितले. आता योगिता मॅडम तुमचं काही खरं नाही. हायजेनिक फूड्सच्या नावाखाली काय काय खायला लागणार आहे हे देव जाणे. त्यात आणि हा म्हणाला मी जातीने लक्ष देणार म्हटल्यावर पेशंट बनून राहायचं आहे. योगिता मनात विचार करत त्याच्या पाठीमागून हळूहळू जिन्याच्या पायऱ्या चढत होती.
तितक्यात तिला माधुरी समोर दिसली. प्रवीण, तू म्हणाला होतास तिला घरातून बाहेर काढून मगच तुला घरात घेऊन जाणार, मग ही अजून काय करतेय येथे? योगिता थोडी चिडून म्हणाली. योगी, तू आधी चल, तुला रूममध्ये गेल्यावर सर्व सांगतो, तो तिला समजावत म्हणाला. ती माधुरीकडे एक रागीट कटाक्ष टाकत त्याच्या पाठीमागून रूममध्ये आली. प्रवीण, तू मला का सांगितले नाहीस ती अजून या घरात आहे म्हणून? योगिता रूममध्ये आल्याबरोबर त्याच्यावर चिडून त्याला बोलत होती. योगी, आधी तू शांत हो, मी तुला सर्व सांगतो, तो तिला समजवण्याच्या सुरात म्हणाला. प्रवीण, मला आपल्या बाळावर तिची दुष्ट दृष्टी पडायला.
ती अजूनही चिडून बोलत होती. तू आधी बस येथे, तुला सर्व सांगतो, तो तिला जवळ घेऊन बेडवर बसवत म्हणाला. तू आता आणखीन काय सांगणार आहेस? त्यानंतर त्याने तिला सर्व हकीकत सांगितली. योगी, त्या लोकांची राहायची सोय झाली की ते लगेच 2 दिवसांनी घरातून जाणार आहेत. तोवर शांत राहा प्लीज, तो तिला जवळ घेऊन समजावत म्हणाला. प्रणू, सॉरी, तू तू एवढ्या दिवसातून आला आहेस आणि मी तुझ्यावर चिडले. सॉरी, ती त्याला बिलगवून म्हणाली. तसे त्याने तिला मिठीत घेतले. प्रेग्नन्सीमध्ये सुरुवातीच्या काळात मूड स्विंग होतात ते त्याने कुठेतरी वाचलं होतं आणि त्यामुळं तिचं चिडचिड होते. तो तिला मिठीत घेऊन विचार करत तिच्या केसातून हात फिरवत होता. योगी, चल फ्रेश होऊन आराम कर बघू, थोड्या वेळाने तो तिच्या डोक्यावर प्रेमाने थोपटत म्हणाला. आणि येणाऱ्या पुढील भागामध्ये काय होईल ते नक्की बघा आणि कमेंटमध्ये जरूर कळवा.